आपल्या देशात जुगाडू लोकांची कमतरता नाही. प्रत्येक गल्लीत आणि परिसरात एक दोन माणसे सापडतील ज्यांचा जुगाड भल्याभल्यांचेही मन उडवून देईल. आणि याचा पुरावा म्हणजे सोशल मीडियाचे वेगवेगळे प्लॅटफॉर्म, जिथे अशा जुगाडांनी भरलेले व्हिडिओ व्हायरल होतात. काही व्हिडिओंमध्ये जुगाडसह स्विमिंग पूल तर काही व्हिडिओंमध्ये जुगाडसह कूलर दिसतो. लोक विचित्र युक्त्या करत असतात आणि त्यांचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. सध्या एक नवीन व्हिडिओ व्हायरल होत आहे जो पाहिल्यानंतर तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटेल. तुम्ही आजपर्यंत दोन प्रकारचे लोक पाहिले असतील. एक ते असतील जे हाताने कपडे धुतात आणि दुसरे ते असतील जे वॉशिंग मशीनने कपडे धुतात. पण कपडे धुण्यासाठी सायकल वापरणारा माणूस तुम्ही कधी पाहिला आहे का? असाच एक व्यक्ती व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये दिसत होता. व्हायरल व्हिडिओमध्ये एका व्यक्तीने टबमध्ये कपडे टाकल्याचे दिसत आहे. त्यात पाणी आणि सर्फ देखील आहे. त्याच्यावर एक सायकल ठेवण्यात आली असून टबच्या आत सायकलचे पॅडल आहे. ती व्यक्ती हाताने पॅडल फिरवत आहे आणि दुसऱ्या बाजूला पॅडल टबमधील कपडे फिरवत आहे. हा video micro blogging platform X, पूर्वीचे ट्विटर, वर एनेजेटर नावाच्या खात्यासह शेअर करण्यात आला आहे.